प्रत्येक घटकावर कन्सेप्ट पाहत आहोत. गणितातील आपण जास्तीत जास्त घटक पाहिलेले आहेत आणि आज महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे सरळव्याज. खूप मुलांना सरळव्याज कन्सेप्ट समजत नाही. आज आपण बेसिक पाहणार आहोत. सरळव्याज म्हणजे नेमकं काय, सरळव्याज काढायचं कसं, सरळ व्याजमध्ये कोणकोणते प्रश्न पडतात परीक्षेला, ते सर्व आज आपण पाहणार आहोत. जे विद्यार्थी आज फर्स्ट टाइम ग्रुपला जॉईन झाले आहेत आपल्या ऑनलाईन क्लासला, त्या सर्वांना एक विनंती आहे. मी अतिशय दुर्गम भागामध्ये राहतो मित्रांनो, त्या ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम आहे खूप. अचानक जर व्हिडिओ जर स्टॉप झाला तर दोन मिनिट याच लिंकवर थांबा आणि दोन मिनिटांनंतर व्हिडिओ कंटिन्यू नाही झाला तर बॅक या आणि ज्या ठिकाणाहून तुम्ही जॉईन केला होता व्हिडिओ त्याच लिंकवर परत टच करा, म्हणजे नवीन लिंक तुम्हाला मिळेल. ओके, चला सुरुवात करूया आजच्या ऑनलाईन क्लासला. आजचा घटक आहे सरळव्याज, गणितातील खूप महत्त्वाचा घटक मित्रांनो. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला या घटकावर प्रश्न आहेच. नवोदय परीक्षा असू द्या, स्कॉलरशिप असू द्या, पोलीस भरती, एन एम एस परीक्षा, मंथन, बी डी एस, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला या घटकावर प्रश्न असतोच. त्यासाठी कन्सेप्ट समजून घ्या. सोप्याकडून कठीणाकडे जायचं आपल्याला, डायरेक्ट उडी मारायची नाही. त्यासाठी कन्सेप्ट समजून घ्या. बँक, ज्या वेळेस आपण बँकेमध्ये जातो, बँकेमध्ये जातो, बँकेकडून आपण काही रक्कम घेतो, बँक आपल्याला काही रक्कम देते. समजा बँकेने आपल्याला दोन हजार रुपये दिले, किती दिले? दोन हजार रुपये दिले. बँक आपल्याला रक्कम जी देते त्या रकमेला म्हणतात मुद्दल. या कन्सेप्ट समजून घ्या. बँक आपल्याला जी रक्कम देते त्या रकमेला म्हणतात मुद्दल. काय म्हणतात? मु म्हणजे मुद्दल. व्यवस्थित लिहून घ्या, कन्सेप्ट क्लिअर करूया आपण. बँक आपल्याला जे पैसे देते त्याला म्हणतात मुद्दल. मग बँक आपल्याला फुकट तर देणार नाही पैसे वापरायला, काही दर असतो त्याला, त्याला म्हणतात दर सा द से, म्हणजे काय दर, दर सार दर शेकडा. प्रत्येक वर्षाला प्रत्येक शंभराचा दर किती? मग बँकेचा दर ठरलेला असतो पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के. या बँकेचा दर आहे दहा टक्के धरू आपण, किती? दहा टक्के, वर्षाला दहा टक्के. ओके, मग आता बँक आपल्याला पैसे देते, ते पैसे आपण काही कालावधीसाठी ठेवतो, त्याला म्हणतात काळ. काय म्हणतात? काळ. ज्याला प्रश्नातल्या या तीन गोष्टी कळल्या.